नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला भोगीच्या भाजीसोबत खाल्ली जाणारी बाजरीची भाकरी करून दाखवणार आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
बाजरीची भाकरी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हल्ली बाजारात बाजरीचं पीठ विकत मिळतं, तुम्ही ते घेऊ शकता किंवा बाजरी विकत आणून निवडून मग गिरणीतून दळून आणू शकता. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. मीठ आणि तीळ. एका भांड्यामध्ये पाणी घेऊया, त्यामध्ये मीठ घालूया. मीठ विरघळून घेऊया. मीठ विरघळून झालेलं आहे. गॅसच्या मंद आचेवर तवा गरम करायला ठेवूया. परातीमध्ये सुके पीठ घेऊया. भाकरी करण्यासाठी एकदम पीठ भिजवून घ्यायचं नसतं, 1 ते 2 भाकरीचंच पीठ भिजवून घ्यायचं असतं. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. बाजरीमध्ये थोडा कडवटपणा असतो, त्यामुळे भाकरी थोडी कडू लागते. तो कडूपणा कमी व्हावा म्हणून पाण्यात थोडं मीठ घातलेलं आहे. भाकरी सहज थापता येईल असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त मऊ किंवा कठीण मळायचं नाहीये. भाकरी थापण्यासाठी पीठ मळून झालेलं आहे. तवा चांगला तापण्यासाठी गॅसची आच मोठी करूया. पीठ थोडं मळून झाल्यानंतर पिठाचा गोळा असा दोन्ही हाताने थोडासा चपटा करून घेऊया. भाकरी थापण्यासाठी सुके पीठ पसरून घेऊया. पीठ पसरून झाल्यानंतर पिठाचा गोळा आणखीन चपटा करून घेऊया. आता एका हाताने भाकरी थापायला सुरुवात करायची आहे आणि दुसरा हात असा भाकरीच्या बाजूला लावायचा आहे, त्यामुळे भाकरीला गोल आकार येईल. गरज वाटलीच तर थोडे सुके पीठ हाताला लावून भाकरी थापायची आहे. भाकरी थोडी थापून झाल्यानंतर वरून तीळ पसरून घेऊया. तीळ निघू नयेत म्हणून हाताने थोडे दाबून घेऊया. तीळ दाबून झाल्यानंतर दोन्ही हाताने भाकरी थापून घेऊया. भाकरी छान थापून झालेली आहे. आता तिळाची बाजू खाली जाईल अशी भाकरी तव्यात टाकूया. भाकरीला वरून पाणी लावूया.
भाकरीला लावलेले पाणी सुकल्यानंतर भाकरी पलटून घेऊया. पाणी सुकल्यानंतर भाकरी पलटली नाही तर त्याला चिरा पडतात. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर भाकरी अशी उचलून त्याच्या कडासुद्धा भाजून घेऊया. भाकरी भाजताना नेहमी गॅसची आच मोठीच ठेवायची आहे. भाकरी सर्व बाजूने छान भाजून झालेली आहे. आता तवा बाजूला काढूया. आता जी तीळ लावलेली बाजू होती ती या पद्धतीने अशी भाजून घेऊया. भाकरी छान खरपूस भाजून झालेली आहे. याच पद्धतीने शिल्लक पिठाची भाकरी थापायच्या आहेत आणि भाजून घ्यायच्या आहेत. बाजरीची भाकरी भोगीच्या भाजीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे.
बाजरीची भाकरी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.